Welcome back मित्रांनो, न्यू व्हिडिओ. तर आता आपण घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मित्रांनो. आज कांदे लावायचा तिसरा दिवस आहे, कारण की आमचं काल कांदे लावायचं जरा राहिलेलं रोप खुटलेलं, म्हणजे ते कांदे होते ते व्हाईट व्हाईट कलरचे, ते उपटायला जरा आम्हाला प्रॉब्लेम झालेला. आज त्यांना मग पाणी भरून उपटून लावणार आहे. काय बोलता सोपान भाई?
हा, आज लावणार आहे, आज स्वतः लावणार आहे आम्ही.
आज मजदूर वगैरे कोण नाही राहणार आहे. आम्ही जेवढे काय घरचे लोक असतील तेवढेच आम्ही उपटून लावणार, वाहणार बिणार सर्व हो.
उपटून लावणार आहे आम्ही स्वतः.
चला, आता वाजले, टाईम झालेला आहे, 10:30 वाजले मित्रांनो. 10:30 वाजता आम्ही निघालो, जेवण वगैरे करून नाश्ता वगैरे केला. रोजच्या प्रमाणे गाड्या घेतलाय, हौशाला तिकडे बांधलंय, गायला पण पाठीमागं बांधलंय. तर मित्रांनो, किती साऱ्या बकऱ्या आहे. तिकडे पण अर्ध्या बकऱ्या घुसल्या स्मशानभूमीमध्ये, तो तिकडनं हाकलतोय. हे बघा, भरपूर बकऱ्या झालेल्या आहे. तिकडून जरा बकऱ्या हाकतोय आणि हे आपल्या ते पाठीमागच्या बकऱ्या. चला फटाफट जाऊया. म्हणून हे पुढे जात आहे, म्हणून भावेशने जरा बकऱ्या थांबवून घेतल्या, कारण की त्यांच्यामध्ये मिक्स होऊ नये आणि म्हणून इकडे तिकडे निघून जातात ते, म्हणून जरा थांबवून घेतलं आहे. ते पुढे गेल्यावर आपण स्टार्ट करू जाते. चला, व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आता जाऊया पटापट. काय बोलताय भावेशभाई? फायनली मित्रांनो, बघू शकतात तो बकरट्या होता, त्याचे किती 20-30 बकऱ्या असतील, तो घेऊन गेलाय पुढं. त्याला बोललो, त्याची आम्ही जरा हेल्प केली बकऱ्यांना आजूबाजून काढ, कारण की चारा येऊ सर्व ठिकाणी असतो मित्रांनो, आणि बकऱ्यांना भूक लागली असेल ते कुठं पण चरायला कुठं पण घुसून जातात.
पण आपल्याला त्याला ज्या ठिकाणी घेऊन जायचं त्या ठिकाणी ते जात नाही, म्हणून ते आपल्याला त्यांना दगडं बिगडं मारून कसं तरी हाकलून तिकडे घेऊन जावं लागतं. आता ते पूर्ण त्यांच्या बकऱ्या सेट झालेल्या आहे, ते सरळ सरळ चालले आणि आपण त्याच्या पाठीमागं आपला बकऱ्या घेऊन चाललो आहे. चला पटापट जाऊया आता शेतात. तर मित्रांनो, आपण शेतात पोचलो आहे. आपले बकऱ्या आणि गाय, हौशा, बैल वगैरे सर्व बांधून वगैरे झालेलं आहे. आता आपण 11:30 झाले, 12 वाजता आपली लाईट येणार आहे. लाईट येऊन मग मोटर चालू होईल. मोटर चालू झाली तर मग तिथं कांद्याच्या इथं पाणी लावू, कारण की ते पटापट उपटत नाही. म्हणजे त्यामध्ये पाणी जाईल, ते पटापट उपटायला चालू होईल. म्हणून आपण 12ची वाट बघतोय. तिथपर्यंत थोडंफार काम आहे ते आपण करून घेऊया. पटापट पाईप वगैरे आथरून घेऊया. बकऱ्यांना थोडा चारा देऊया, कारण कालपासून भुके बकऱ्या. चला पटापट करूया आपण. हे बघू शकता, हे पूर्ण इथं सगळीकडे आपण कांदे लावलेले आहे. हे बघा मित्रांनो, एक, दोन, तीन, चार, हे चार साठे राहिलेले आपले कांदे लावायचे, कारण की हे बघू शकता, हे जरा जरा कुठे काहीतरी ठिकाणी उपाडलेले. काल आम्हाला रोप टोप खुटत होतं म्हणून आम्ही इथून उपाडत होतो, कारण की काल पूर्ण कडक वातावरण होतं. म्हणून कशा प्रकारे बघू शकता, ते कशा प्रकारे तुटलेलं आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, याची मोडच पूर्ण खालती जमिनीत राहिली आणि वरती आलं. कारण असं कशाला होतं? कारण की जमीन कडक असते आणि पूर्ण ते मुळीसोबत बाहेर येत नाही. तर आता बघू शकता, 12 वाजता आम्ही, आता 11:30 वाजले, 12 वाजता लाईट येईल. लाईट यायच्या पहिले सोपन बघू शकता पूर्ण पाईप आथरतोय, कारण की यांना पहिले पाणी सोडावं लागेल, नरम करावं लागेल, म्हणून ते एवढी प्रोसेस करताय. बघा, ते तोडलं, जिथे जिथं नरम आहे तिथे तिथे निघतं आहे मित्रांनो, जिथे जिथं कडक आहे तिथं पूर्ण तुटतं आहे. कारण की एक एक इथं एक एक रोपची व्हॅल्यू असते मित्रांनो. शेतकरीची एक एक रोपची, एक एक चीजची पूर्ण व्हॅल्यू असते. असं पूर्ण बघू शकता, भरपूर ठिकाणी लावली आणि सफेद कांदा आहे मित्रांनो. तर त्या आपण त्या दिवशी लावला तो रेड कांदा होता आणि व्हाईट कांदा आहे मित्रांनो. हे बघू शकता, इथं पाईप पण आथरून झालेलं आहे. तो कागदाचा पाईप आहे, कागदाचा पाईप इकडे घेऊन येणार, यो त्याला जॉईन करणार आणि पूर्ण सगळीकडे पाणी भरून टाकायचं. ठीक आहे, आता आपण पाईप आथरून घेऊया पटापट. चला मित्रांनो, आता आपला पाईप आथरून झालेला आहे. बघू शकतात, पूर्ण कागदी पाईप आहे. छोटंवाला तिकडेच आहे रे. पूर्ण मित्रांनो कागदी पाईप आहे. 100 100 रुपयाला 300 मीटर का काहीतरी असं प्राईज आहे त्याची. भरपूर फायदेमंद पाईप आहे मित्रांनो. कसं पण वडू शकतो आणि कशा प्रकारे पण कुठं पण नेऊ जाऊ शकतो. तुटायचं टेन्शन नाही, फक्त कापायचं जरा टेन्शन आहे, म्हणून त्याला काळजीपूर्वक वापरावं लागतं. आणि आता हे त्याला जॉईन करू याला. चला, पूर्ण पाईप झालं. चला पटापट आता तो पाईप आणतोय, पटापट जॉईन करूया, जाऊया तिकडं मोटर चालू करा. चला.
हे बघू शकतात मित्रांनो, आता सोपन त्या कागदी पाईपला आपला प्लास्टिकच्या पाईपसोबत जॉईन करतोय, कारण की तो तिथपर्यंत पोचत नाही. आता यो आपल्याकडे होता, त्याला जॉईन करून तिथपर्यंत पोचवण्यात येतोय. व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा मित्रांनो. आज आपला तिसरा दिवस आहे, पूर्ण कांदे लावायचा. आज मजदूर वगैरे कोणच नाही, जे आहे आम्ही पाच जण, पाच जणांमध्ये लावायचं, उपटायचं, व्हायचं, सर्व आम्ही काम करणार आहोत. फक्त मोटर 12 वाजता लाईट येऊन मोटर चालू होणार आहे. पटापट इथं पाणी भरणार आणि पटापट चालू करणार. तर मित्रांनो, आता वाजले पूर्ण करेक्ट 12. आता आपलं पाणी आलेलं आहे. आता गोल्या पण फुल रेडी झालेला आहे, म्हणजे भावेश तर फुल रेडी झालेला आहे पाणी भरायला रोपामध्ये. त्याला बघूया आपण कशा प्रकारे भरलं जातं रोप. तुम्ही पण मित्रांनो बघा की कशा प्रकारे कांद्यांना पाणी दिलं जातं व कशा प्रमाणे उपटलं जातं. आपला व्हिडिओ याच्यावरच मित्रांनो, 3 दिवसापासून आपण कांदे उपटतोय, लावतोय. 3 दिवसापासून मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत घेतलो आहे. Day 1, day 2, day 3 असं थंबनेल मी टाकून देईल मित्रांनो, कारण तुम्हाला बघायला काय त्रास ना हो. तर ठीक आहे, बघूया आता आपण कशा प्रकारे पाणी भरलं जातं कांदा. हे बघू शकता मित्रांनो, यो प्लास्टिकचा जो पाईप होता त्याच्यामधून पाणी येते. हे बघा, तिथं पाणी पूर्ण जमावून तिकडून असं त्याचं पूर्ण सरळ जाईल. ते भरल्यावर मग ते बंद करणार, मग तिथून खोडणार, तिथून असं असं अशी जी प्रोसेस असते मित्रांनो पाणी भरण्याची. काय बोलतो भावेश भाई?
रोप दवे रोप येऊ आई जाशी 3 महिना माझ, 3.5 महिना माझं तयार होई जातो.
आता या रोपला भरायचं चालू आहे, कारण की हे पटापट उपटत नाही म्हणून याला भरून टाकलं पटापट. बघा, फुल प्रेशरमध्ये इथं पाणी येते. आता फुल प्रेशरमध्ये चाललंय, चाललंय, चाललंय. चला, आता आपण भरून घेऊ, नंतर भेटू तुम्हाला भरायच्या नंतर. तर मित्रांनो, बघू शकता तिथून जे पाणी येतं ते इथपर्यंत आलेलं आहे. तिथून हळूहळू येतं की त्यानंतर तिकडे थोडीफार घाण असेल तिथं पाणी अटकून राहतं. ते पाणी पूर्ण हे बघा, एवढं मोठं ते चाच आहे. पूर्ण इथपर्यंत लास्टपर्यंत आलं तर बंद करून टाकतात मित्रांनो. हो, काय राई? आता आपण कांदे लावायला रेडी झालेलं. कालचं जरा जे थोडंफार रोप उरलेलं ते आज पाण्याची मोटर चालू करून इथं पाणी लावून जे काय आहे तेवढं लावून टाकून नंतर तिकडं दुसरे उपटायला लागू. तर इथं सर्व पाण्याची वाट बघताय मित्रांनो, हे बघू शकता. हे बघा, इथं पूर्ण खोदून ठेवलेलं आहे. तिकडून आता आपलं पाणी येईल तिथून, मग तिथे घुसेल. मग तिथं आपण पटापट पूर्ण पाणी भरलं, पटापट कांदा लावायला घेऊया. बघू शकता, इथं सर्व पाण्याचीच वाट बघताय. इथं हे, इथं एक आहे आणि तिकडं खंदून ठेवलेलं आहे ऑलरेडी. पाणी आत्ता चालू झालेलं आहे, हळूहळू येईल मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकतात, आता आपण 12 वाजेपासून लटकलेलो, आता वाजताय 2:39, म्हणजे 3 वाजले. तर आपण एकदम थोडंसं बाकी आहे. बघू शकता, एवढं रोप घेऊन आले उपाडून, कारण एवढंच रोपची आवश्यकता आहे. बघू शकता, पूर्ण चिखल चिखल झालेलं आहे. पाय पण बघा मित्रांनो, पूर्ण चिखल चिखल, पूर्ण वाट लागली आहे पायाची.
सगळीकडे चिक, कारण की मित्रांनो कांदे हे पाण्यातच लावले जातात. जर ओलं नसेल तर बरोबर होणार नाही मित्रांनो.
चला चला, प्युअर गावरानच्या कॉफी कॉफी.
चला पटापट यांना भावेश आणि सोपानला पटापट रोप देऊया, पटापट ते लोक लावतील. ले रे.
हो हा तो देणार आहे.
हां.
कॉफी पेनी का गाईस दाखा प्युअर कॉफी दाखा रे.
त्यांना सोपानला रोप दिले. आता बघू शकता एवढा पट्टा राहिलेला आहे, त्याचं पण लांगी त्या साईडचं राहिलेलं आहे.
वाटाडो बाबल्या घाण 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 अरे वागाडो बाबल्या
बघू शकता आता कशा प्रकारे रोप लावलं जाते बघा.
कसा लावतो बघा म्हणलं.
इथं पाणी आलेलं आहे मित्रांनो, पण पाणी जरा उन्हामुळे झिजलं, पूर्ण माती खाली गेलं. हे बघा इथं पाणी आहे, तो पटापट लावतो, लावणार पटापट राहील.
कशी काय लावू रा, अशी लावू का राय?
चला आता हे लावून झाल्यावर मित्राला आपल्याला जायचं जेवायला. चला पटापट लावून घेऊया. बघू शकता कशा प्रकारे खोसले जाते. हे बघा मित्रांनो, अलगद त्याला ठेवले जाते. पूर्ण तिकडचं इकडचं सर्व लावून झालेलं आहे चारीचे तुकडे. चला आता आपण बाहेर निघूया. भरपूर पायाला बघू शकतो, पाय बघू शकतो मित्रांनो, पॅन्ट बिंट सर्व वरती आहे, पूर्ण पॅन्टची वाट लागली आहे.
कांदे लावायचे मामा.
गाराने पूर्ण पाय भरलेले आहे मित्रांनो. आता हे लावून झालं, आपण सीधा हातपाय धुवू, डायरेक्ट जेवायला जाऊया. चला.
जेवण बी करत तू रे.